निलकंठ दर्शन बुकींगसाठी रस्त्यावरच कार्यालय. खारघर सेक्टर चौतीस मध्ये विकासकाची मनमानी. अपार्टमेंटचे बांधकाम चालू असताना अनेकजण आधीच बुकिंग करतात. त्यासाठी विकासकही सोयीच्या ठिकाणी किंवा बांधकाम चालू असलेल्या जागेवर कार्यालय थाटतात. मात्र खारघर सेक्टर चौतीस ए मध्ये आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्टेडियमच्या विरुद्ध बाजूला प्लॉट नंबर पाचशे अठ्ठ्याहत्तर मध्ये निलकंठ दर्शन या नावाच्या बिल्डिंगचे बांधकाम चालू आहे. या बिल्डिंगचा विकासक नारायण याने मनमानी करत आपले कार्यालय थेट रस्त्यावरच मांडले आहे. सेक्टर चौतीसच्या या रस्त्यावर सतत वाहनांची वर्दळ असते. शिवाय बांधकामासाठी परवानगी देताना कुठलेच बांधकाम साहित्य रस्त्यावर येणार नाही, आजूबाजूला त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचे आवाहन केले जाते. मात्र संबंधित इमारतीचा विकासक नारायण याने बेकायदेशीररित्या रस्त्यावर कार्यालय तर थाटलेच, परंतु बांधकामासाठी लागणारे लोखंडी सळया आणि रेती असे साहित्य रस्त्यावर पसरवून ठेवले आहे. रात्री अपरात्री या ठिकाणी दुचाकी घसरून पडल्याच्या घटना घडल्या आहेत. बांधकाम साहित्याने रस्त्याचा काही भाग अडवल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. या प्रकरणी संबंधित विकासकाकडे वारंवार तक्रार केली तरीही तो मुजोरी दाखवतो. खारघर सेक्टर चौतीस ए हा भाग पनवेल महानगरपालिकेचे शाखा अधिकारी अमर पाटील यांच्या अखत्यारीत येतो. रस्त्यावर अडथळा आल्याने अपघाताचे प्रमाण वाढले असून यात काही दुर्घटना घडली तर विकासक नारायण आणि शाखा अधिकारी अमर पाटील यांना जबाबदार धरण्यात येईल. या प्रकरणी पनवेल महानगरपालिका प्रशासनाने वेळीच दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी शादाब बेग यांनी केली होती केली आहे. या प्रकरणी पनवेल महानगरपालिका प्रशासनाने वेळीच दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी शादाब बेग यांनी केली आहे. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.